गोपालदास अग्रवाल पूर्व विधायक ने भारतीय जनता पार्टी की प्राथमिक सदस्यता से इस्तीफा दे दिया है. अग्रवाल ने अपने इस्तीफे में पार्टी के बागी नेताओं को पोषित करने और उनके मेहनती प्रयासों को अनदेखी करने का आरोप लगाया है. उन्होंने 2019 में भाजपा में शामिल होने के समय गोंदिया जिले के विकास के प्रति विश्वास जताया था, लेकिन चुनाव हारने के बाद भी उन्होंने 5 वर्षों तक पार्टी को मजबूत करने के लिए कड़ी मेहनत की. हाल ही में संपन्न लोकसभा चुनाव के बाद भी पार्टी की नीतियों में कोई बदलाव न होने और बागी नेताओं को पार्टी द्वारा उपकृत किए जाने से वे अत्यंत व्यथित हुए. अग्रवाल ने कहा कि उन्होंने गोंदिया भंडारा जिले में विपरीत परिणाम के बावजूद गोंदिया विधानसभा क्षेत्र में पार्टी को 35,000 मतों की बढ़त दिलाने का काम किया. पार्टी के इस रवैये से निराश होकर और सहयोगियों एवं विश्वास की कमी महसूस करते हुए उन्होंने भाजपा की प्राथमिक सदस्यता से इस्तीफा देने का निर्णय लिया है.
देखिए, गोपालदास जी अग्रवाल का पूरा जीवन कांग्रेस की राजनीति करते हुए बीता. 2019 में गोंदिया विधानसभा के विकास के मुद्दे पर उन्होंने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया, लेकिन वो भारतीय जनता पार्टी की नीतियों से और भारतीय जनता पार्टी के क्रियाकलापों से आत्मसात नहीं कर पाए, भारतीय जनता पार्टी उनको आत्मसात नहीं कर पाई और आज लगभग 5 साल के बाद उन्होंने कांग्रेस में घर वापसी की है.
क्या आपको संभावित उम्मीदवार करके आप देखते हो?
देखिए, यहाँ अभी पूरा जो निर्णय है वो पक्ष के श्रेष्ठ लोग लेंगे, लेकिन कांग्रेस का दावा हमेशा गोंदिया विधानसभा सीट पर मजबूत रहा है और आने वाले समय में निश्चित रूप से कांग्रेस उम्मीदवार के रूप में वे गोंदिया विधानसभा को लीड करेंगे, इस बात का हमें दृढ़ विश्वास है.
अवसरवादी कहा जा रहा है, क्या कहोगे?
नहीं, अवसरवादिता का तो प्रश्न ही नहीं उठता. उन्होंने 2019 में क्षेत्र के विकास के नाम पर भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया था और आज उन्होंने घर वापसी की है. इसमें अवसरवादिता जैसी कोई बात नहीं है.
काय कारण आहे?
इतकं सांगितलं तुम्ही तर खूप विचारलं. आता याच्या पुढे पुढे काय, गोंदियाला विकासाच्या मार्गावर पुन्हा रुळावर आणण्याच्या दृष्टीनं आम्हाला असं वाटतंय की आपल्याला काँग्रेस पक्षही न्याय देऊ शकतो आणि त्या दृष्टीनं आपण काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतो. काँग्रेस पक्ष गोंदियाची निवडणूक लढणारच या प्रकारचं आश्वासन आम्हाला आमच्या नेतृत्वाने दिलं आहे.
काय तुम्ही काँग्रेसचे संभावित उमेदवार म्हणून राहणार का?
मी पण तिकीट मागणार आहे, शेवटी निर्णय पक्ष करणार.
तुम्ही विकासाच्या संदर्भात बोललात की काँग्रेसचा विकास भाजपने केला नाही म्हणून तुमचं दुःख आहे.
काँग्रेसचा विकास नाही, गोंदियाचा विकास.
नाही, काँग्रेस हो, गोंदियाचा विकास भाजपने केला नाही असं बोलला तुम्ही. काय?
गोंदियाचा विकास मागच्या 5 वर्षामध्ये पूर्णपणे कुंठित झालेला आहे, गुंतलेला आहे. एकही काम गोंदियाचे जे मी आता सांगितलं, अनेक विकासाचे कामे जे आम्ही 2019 मध्ये पूर्णपणे मार्गी लावला होता, ते एकही काम गोंदियामध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टीने कुठेही पावली उचलण्यात आली नाही.
आणि या दृष्टीने पुढच्या 5 वर्षामध्ये हे सर्व विकासाचे कामे, मेडिकल कॉलेज असो, पाणी 24 तास पाणी पुरवठा असो, अंडरग्राऊंड ड्रेनेज असो, अशी अनेक कामे जे या गोंदियाच्या दृष्टीने खूप आवश्यक आहे. गोंदियाचा पूर्व बायपास आम्ही माझ्या कालखंडामध्ये तयार केला, पश्चिम बायपास आहे, अशी अनेक कामे, नर्सिंग कॉलेज आहे, ITI आहे, पॉलिटेक्निकला बळकट करण्याचं काम आहे, हे सर्व पुढच्या कालखंडामध्ये मला करायचं आहे. आणि हे सर्व काम केल्याशिवाय मला कुठेही मनामध्ये पूर्ण समाधान होणार नाही. आणि त्या दृष्टीने पुढची निवडणुकीमध्ये जर पक्ष संधी देईल तर नक्की निवडणूक लढू, नाही तर पक्षाला मजबूत करण्याचे काम आम्ही गोंदिया विधानसभामध्ये नक्की करू. गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष पूर्णतः बळकटीने पुढे गेला पाहिजे या दृष्टीने पूर्ण ताकदीने काम करू.
अवसरवादी नेता म्हणून जनतेत प्रसिद्ध झाला.
ते विचार होऊ द्या ना त्यांना. गोंदियाची जनतेच्या माझा हा निर्णय गोंदिया जिल्ह्याच्या सर्वसामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या मनाच्या इच्छेला सन्मान आहे.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.